नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आपल्या S A P in Marathi YouTube चॅनलला सपोर्ट करताय ना? अहो तुम्ही सपोर्ट करताय म्हणून तर आपला चॅनल खूप पुढे जातो आहे आणि पुढे जातो आहे म्हणजे काय, आपला एक मराठी माणूस पुढे जातो आहे, बरोबर? सो त्याबद्दल तुमचे मी धन्यवाद करतो. आता आजचा व्हिडिओ आपण कशावरती बनवतो आहे तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, आजचा व्हिडिओ आपण बनवतो की I T कंपनीमध्ये काम कसं चालतं त्याच्यावरती. बट याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला आहे I T कंपनीची संपूर्ण माहिती, तर तो बघितला नसेल तर तो एकदा बघून घ्या आणि मग हा व्हिडिओ बघा, कारण कंपनी कशी असते ते माहिती करून घ्यायचं आणि नंतर कंपनीमध्ये काम कसं चालतं हे माहिती करून घ्यायचं, बरोबर? त्यासाठी मी हा दुसरा व्हिडिओ बनवत आहे, तो बघून घ्या, नंतर हा बघा. आता आजचा व्हिडिओ हा कोणासाठी असेल की ज्यांची I T कंपनीमध्ये निवड झाली आहे किंवा तुम्ही प्रोसेसमध्ये आहात, बरोबर, किंवा तुम्हाला I T कंपनीमध्ये जायचं आहे बट तुम्हाला I T कंपनीबद्दल काहीच माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी आपण आजचे आजचा व्हिडिओ बनवतो आहे आणि याच्या अगोदरचा पण बनवलेला आहे आणि असेच आपण व्हिडिओ बनवत राहू, बरोबर? चला आता पुढे जाऊयात आपण. आता तुम्हाला माहिती आहे की आपण जॉबसाठी अप्लाय करतो, बरोबर? तर आपल्याला रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असते, ठीक आहे, ती आपल्याला माहिती पाहिजे, म्हणजे आपल्या कंपनीमध्ये निवड कशी होते, तर त्याचं बेसिक अंडरस्टँडिंग आपल्याला माहिती पाहिजे, बरोबर? आता ते सांगतोय मी ह्या सात स्टेपमध्ये. तर तुम्ही जर बघत असाल तर पहिली स्टेप म्हणजे काय असतं की पहिल्यांदा कंपनीमध्ये एच आर जे असतात, ठीक आहे, जे आपल्याला रिक्रूट करतात, ते काय करतात की पहिली त्यांची रिक्वायरमेंट आहे की नाही, कंपनीमध्ये आपल्याला लागणार आहे की नाही एम्प्लॉई, ते चेक होतं, ठीक आहे, कोणत्या स्किलचं लागणार आहे ते चेक होतं, मग एस ए पीमध्ये कोणत्या मॉड्यूलचं लागणार आहे किंवा दुसरं कोणतं तुमचं स्किल सेट असेल त्यासाठी लागणार आहे, अशी पहिला रिक्वायरमेंट जनरेट होते आणि मग पहिलं ते आयडेंटिफाय करून मगच रिक्वायरमेंट जनरेट करून मग ते एच आरला लक्षात येतं की हां आपल्याला बाहेरून रिसोर्स हा हायर करावा लागणार आहे, बरोबर? मग तो काय करतो की तो एक जॉब डिस्क्रिप्शन त्याचं करतो की या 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 एस ए पीसाठी किंवा या या कोणत्या पोस्टसाठी, ठीक आहे, कोणत्या स्किलचा आपल्याला एम्प्लॉई लागणार आहे, तर त्याचं एक जॉब डिस्क्रिप्शन असतं की तुम्ही काय करणार आहात, त्याला काय यायला पाहिजे काय नाही ते, बरोबर? Then मग तो काय करतो तिसऱ्या स्टेपमध्ये की या जॉब डिस्क्रिप्शनसाठी असा कोणत्या स्किल सेटचा आपल्याला एम्प्लॉई भेटतोय का, कोणी मार्केटमध्ये आहे का की ज्या या स्किल सेटला मॅच करत आहे, तर त्याला तो हायर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे काय, तो पहिला सर्च करतो, तुम्हाला कॉल्स वगैरे येतात ना, ते या स्टेपला येतात. मग पुढे काय करतो तो की तुमच्या रिझ्युमेला बघून किंवा तुमचा एक छोटासा पाच मिनटं कॉलवरती इंटरव्ह्यू घेऊन तो तुम्हाला शॉर्ट लिस्ट करतो, बरोबर? म्हणजे बाबा हां हा एम्प्लॉई आहे, ठीक आहे, किंवा हा रिसोर्स जो आहे किंवा हा एक कॅन्डिडेट आहे तो सुटेबल आहे, ठीक आहे, यासाठी आपल्याला त्याचा यूज होऊ शकतो, म्हणजे तो या प्रोफाईलवरती काम करू शकतो, तो शॉर्टलिस्ट करतो, ठीक आहे, रिझ्युमे तुमचा, आणि मग तो तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल करतो. ओके, एकदा का तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल झाला की मग एच आर काय करतो की जो मॅनेजर असतो कंपनीमध्ये, टेक्निकल मॅनेजर, त्याला तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी एक कॉल शेड्यूल करतो. मग तुम्ही व्हिडिओ कॉलवरती जाता वगैरे आणि ते तुम्ही इंटरव्ह्यू देता आणि मग ते इंटरव्ह्यू दिल्यानंतर तो तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होतो. ठीक आहे. आणि इंटरव्ह्यू क्रॅक झाल्यानंतर मग एच आर तुम्हाला म्हणतो की हां, तुमचा क्रॅक झालेला आहे. मग तो तुमच्याशी सॅलरी डिस्कशन करतो. ठीक आहे. आणि तुम्हाला बाकीचे सगळे डिटेल्स विचारून तुमच्याकडून डॉक्युमेंट्स घेतो आणि तुम्हाला ऑफर रिलीज करतो. ठीक, ओके. आता ऑफर रिलीज केल्यानंतर तुम्ही काय करता, त्याच्यामध्ये सॅलरी वगैरे सगळं लिहिलेलं असतं. मग तुम्ही डॉक्युमेंट्स पण सबमिट केलेले असतात, बरोबर. तर मग ते सगळं बघून तुम्हाला ऑफर आली, तुम्ही ती ऑफर ॲक्सेप्ट केली आणि then मग तुम्ही कंपनीमध्ये, I T कंपनीमध्ये जॉईन होणार, बरोबर. मग एकदा का जॉईन झाला की तिथे मग तुमचं काय असतं की मग इंट्रोडक्शन असतं, इन्फॉर्मेशन दिली जाते आणि मग तुम्ही I T कंपनीमध्ये काम करायला स्टार्ट करता. अशा ह्या सात स्टेप्स असतात कोणत्याही कंपनीमध्ये जॉईन करत असताना सुरुवातीपासून एंडपर्यंत. आता एकदा का तुम्ही सिलेक्ट झाला आणि I T कंपनीमध्ये जॉईन झाला की मग पुढे काय करायचं ते भरपूर जणांना माहिती नसतं आणि त्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ हा इन डिटेल बनवतोय. आता सातव्या स्टेपनंतर आपल्या पुढे काय होतं ते बघूयात. चला, एकदा का तुम्ही कंपनीमध्ये जॉईन झालात की मग काय होतं की welcome calls किंवा एक मीटिंग्स असतात किंवा इंडक्शन प्रोग्राम म्हणतात त्याला, ते शेड्यूल केलं जातं. मग काही काही कंपनीमध्ये एक दिवसाचा, दोन दिवसाचा किंवा तीन दिवसाचा इंडक्शन प्रोग्राम असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला कंपनीची सगळी माहिती सांगितली जाते, पॉलिसी काय आहे कंपनीच्या त्या सांगितल्या जातात, कंपनीची सगळी माहितीमध्ये परत तुम्हाला तुमच्याकडून काही डिटेल्स घेतले जातात. ठीक आहे, फॉर्म वगैरे. आता मी सेकंड स्टेपला जातो, तर तुम्हाला मग ते फॉर्म भरून द्यावे लागतात. मग ते पी एफचा असू देत, पेन्शनचा असू दे किंवा सॅलरी क्रेडिट होण्यासाठी बँक अकाउंट तुमचं वगैरे सगळं त्यांना द्यावं लागतं तुम्हाला. आणि त्या रिलेटेड जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे सबमिट करून ते फॉर्म फिलअप करून त्यांना तुम्ही एक बंच करून देता. ठीक आहे, तुमचं म्हणजे के वाय सी डॉक्युमेंट्स वगैरे असतील सुरुवातीला, म्हणजे जॉईनिंग प्रोफाईल तुमची जे अपडेट करून देतात त्यांना जॉईनिंग कन्फर्मेशन म्हणतात. हां बाबा, तुम्हाला सिलेक्ट झालेलं आहे, तुम्ही जॉईन करताय, पण तुमचं कन्फर्मेशन त्यावेळेस ते केलं जातं. आणि मग तुमचे बाकीचे डिटेल्स वगैरे घेऊन मग सायमल्टेनियसली मग काय करतात की तुमचा ईमेल I D creation वगैरे ह्या गोष्टी चालू होतात, बरोबर. मग ते डेस्कटॉप, लॅपटॉप देणे, welcome kit सगळ्यात इम्पॉर्टंट असतं, ते तुम्हाला दिलं जातं. कधी कधी इंडक्शनमध्ये दिलं जातं किंवा मग ते तुम्हाला कुरिअर करून तुमच्या घरीही पोचवलं जातं. मग सेम लॅपटॉपच्या बाबतीत पण तसंच असतं. तर ते सगळं सुरुवातीलाच होतं की welcome calls, मग तुमचे pro profile updation, form filling असेल, काही मॅन्डेटरी ट्रेनिंग तुम्हाला करायला सांगतात, ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन असतात ते, तर ते तुम्ही अटेंड करायचे, ते ट्रेनिंग कंप्लीट करायचे. हे सुरुवातीला एक दोन तीन किंवा पहिल्या आठवड्यामध्ये हेच असतं सगळं, बरोबर. मग आपला ईमेल I D डोमेनचा जो असतो तो क्रिएटेड असतो, पासवर्ड वगैरे येतो, मग लॅपटॉप सेटअप करणे. आता welcome किटमध्ये काय असतं बेसिकली बघा, तुम्हाला कंपनीची डायरी वगैरे किंवा काही कॉफी मग असतील किंवा किंवा काही गिफ्ट असेल, वॉटर बॉटल असेल, अशा काही गोष्टी तुम्हाला welcome kit म्हणून देतात. ह्या I T कंपनीमध्ये हेच सगळं अट्रॅक्शन आहे की तुम्हाला ते प्रॉपर असा एक फील आणून देतात की हां, तुम्ही कुठल्या तरी मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये जॉईन करताय, बरोबर. तर हे सगळं पहिल्यांदाच एक दोन तीन दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये पहिला हे सगळं कंप्लीट होतं. आता हे झाल्यानंतर तुम्ही सेट आहे, तुमच्याकडे लॅपटॉप आहे, कंपनीचा ईमेल I D आहे, ओके, welcome किटमध्ये सगळे डिटेल्स तुम्हाला भेटलेले असतात, राईट. मग आता ट्रेनिंग पण तुम्ही मॅन्डेटरी केलेले असतात. आता हे सगळं झालं, मग पुढे काय? ओके, तर त्यासाठी आता आपण पुढे जाऊयात.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये, हा पार्ट होता. इंटेन्शन माझं हे होतं की आता तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉईन झाला, तुमच्या कंपनीचं नाव आपण कन्सिडर करूयात A B C private limited हे आहे, बरोबर. तर मग एकदा तुम्ही जॉईन झाला, तुमच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट झाल्या, तुम्हाला लॅपटॉप डेस्कटॉप जे काय असेल ते दिलं, कंपनीची माहिती सांगितली, सगळे फॉर्म भरून घेतले, ट्रेनिंग झालं तुमचं. मग आता नेम नेमकं पुढे करणार काय? तर पुढे कसं असतं, बेंच सिस्टम असते. आता बेंच सिस्टम म्हणजे काय की तुम्हाला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला काम काय, काहीच नाही आहे ना. मग कंपनीमध्ये प्रोजेक्ट्स असतात. ओके, आता त्या प्रोजेक्ट्सवरती पण एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, पण ह्याच्यामध्ये मी थोडंसं सांगतो. ओके, तर बेंचमध्ये तुम्हाला काहीच काम नसतं तिथे. ओके, कोणत्याही प्रोजेक्टला असाइन केलेलं नसतं. थोडक्यात बेंचवरती म्हणजे आयडियल कंडिशन असते, तिथे फक्त तुम्ही ट्रेनिंग करणे आणि प्रोजेक्ट सर्च करणे याचं काम करत असता. म्हणजे थोडक्यात काहीही काम नसतं, तुम्ही फक्त ट्रेनिंग करत बसलेले असतात किंवा प्रोजेक्ट सर्च करत असता. ओके, कारण I T कंपनीमध्ये कसं असतं, वेगवेगळे टाईपचे प्रोजेक्ट्स असतात. मग ते तुमच्या स्किल सेटच्या रिलेटेड असू देत किंवा दुसरे पण प्रोजेक्ट्स असतात कंपनीकडे, हजारो प्रोजेक्ट्स असतात मोठी कंपनी असेल तर. आता त्या केसमध्ये तुमच्या रिलिव्हंट प्रोजेक्ट आहे की नाही ते आपल्याला सर्च करावं लागतं. तर बेंचवरती आहे म्हणजे आपण काय असंच बसून राहायचं आणि ओनली पेमेंट घ्यायचं, सॅलरी घ्यायची असं नाही आहे. आपल्याला प्रोजेक्ट सर्च करावे लागतात आतमध्ये कंपनीमध्ये गेल्यानंतर. त्यासाठी आपल्याला मदत कोण करेल, तर या डायग्राममध्ये मी दाखवलेलं आहे की ते असतो आर एम. आर एम म्हणजे रिसोर्स मॅनेजर, म्हणजेच ह्युमन रिसोर्सचा एक टाईप आहे तो. तर एच आर जे असतात, रिसोर्स मॅनेजर असतात, ते तुम्हाला हेल्प करतात प्रोजेक्टसाठी. तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात, ओके, तुम्हाला ईमेल करतात की हे हे प्रोजेक्ट्स आहेत, या प्रोजेक्टमध्ये रिक्वायरमेंट आहे, तर तुम्हाला कुठल्या प्रोजेक्टमध्ये सुटेबल वाटतो आहे तुम्ही त्यांना सांगायचं. किंवा मग तुम्ही समजा SAP पीमध्ये आहेत, बरोबर, SAP पीमध्ये कोणतंही मॉड्यूल केलेलं आहे, आता त्या मॉड्यूलसाठी तर एखाद्या प्रोजेक्टमध्ये रिक्वायरमेंट असेल तर एच तुम्हाला डायरेक्टली तो एच आर किंवा रिसोर्स मॅनेजर जो असेल कोणी, तो तुम्हाला कॉल करतो किंवा ईमेल करतो की या प्रोजेक्टमध्ये आहे, तुमचा रिझ्युमे द्या. मग बेंचवरती असताना आपण अजून एक कंपनीतला आतला एक रिझ्युमे बनवतो कंपनीच्या फॉर्मॅटमध्ये, किंवा तुमचा पण रिझ्युमे तो आपण देऊ शकतो. तर तो त्याला दिल्यानंतर तो काय करतो, त्याचा कॉन्टॅक्ट असतो प्रोजेक्ट, बरोबर, आणि या प्रोजेक्टमध्ये रिक्वायरमेंट आहे तर तो प्रोजेक्ट रिसोर्स मॅनेजरला सांगतो आणि रिसोर्स मॅनेजर बेंचमध्ये जे आपण बसलेलो असतो कॅन्डिडेट्स किंवा एम्प्लॉई जे असतात, रिसोर्स म्हणतात त्यांना, सो त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून रिसोर्स मॅनेजर काय करतो या प्रोजेक्टसाठी, ठीक आहे, तुम्हाला प्रेफर करतो आणि मग तो तिथे तुमच्यासाठी एक इंटरव्ह्यू अरेंज करतो. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर अजून एक इंटरव्ह्यू होतो, लक्षात ठेवा. आता हे काही काही केसमध्ये इंटरव्ह्यू ऐंशी नव्वद टक्के होतात, किंवा समजा तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टसाठी डायरेक्ट जर हायर केला असेल तर तुम्ही बेंचवरती नाही जात, डायरेक्ट त्या प्रोजेक्टसाठी जाता, म्हणजे प्रोजेक्ट स्पेसिफिक रिक्वायरमेंट असते ना त्यासाठी. ओके, पण ऐंशी ते नव्वद टक्के तुम्ही इथेच डायरेक्टली हायर करतात आणि दहा वीस टक्के तुम्ही डायरेक्टली प्रोजेक्टसाठी हायर होता, नवीन प्रोजेक्ट जर असेल वगैरे तर. ओके, तर मग रिसोर्स मॅनेजर काय करतो की तुम्हाला ईमेल पाठवतो, त्या ईमेलनुसार तुमचा रिझ्युमे घेऊन यांना पाठवतो प्रोजेक्टमध्ये. प्रोजेक्टमध्ये जे मॅनेजर असतात ते तुम्हाला तिकडे इंटरव्ह्यू घेतात आणि मग तुम्हाला सिलेक्ट होतात. म्हणजे तुमचा आतमध्ये गेल्यानंतर पण इंटरव्ह्यू होतो, शॉर्ट इंटरव्ह्यू होतो, असं काही इन डिटेलमध्ये नसतं, बट त्यांना तेवढं नॉलेज पाहिजे, तेवढं जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही मग इथे प्रोजेक्टमध्ये जॉईन होता.
बरोबर. आणि इथे मग तुम्ही तुमची जे डेली वर्क आहे किंवा तुमचा जो जॉब प्रोफाईल आहे त्यानुसार तुम्ही ते काम प्रोजेक्टमध्ये करायला स्टार्ट करता. मग तिथे जॉईन झाल्यानंतर तिथे अगोदरचे जे काही तुमचे कलिग्ज वगैरे असतात किंवा तिथले अगोदरचे मॅनेजर, टीम लीड किंवा जे कन्सल्टंट असतील किंवा जे कोण डेव्हलपर असतील, टेस्टर असतील, तिथे तुम्हाला इनिशियली काही डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करतात, प्रोजेक्ट कसा आहे, काय आहे, किंवा तुम्हाला त्याचे व्हिडिओ प्रोव्हाइड करतात. मग त्यानुसार तुम्ही ते लर्न करायचं आहे आणि मग पुढे जायचं आहे. मग त्यानुसार तुम्हाला काम करायला स्टार्ट करायचं आहे, बरोबर. अजून एक प्रोजेक्टमध्ये सांगायचं झालं तर कसं असतं, तर तुम्हाला ते हायर करतात, म्हणजे कधी कधी कसं असतं, त्यांच्याकडे काम वाढलेलं असतं म्हणून हायर करतात किंवा त्यांच्याकडचा अगोदरचा कोणता तरी एक एम्प्लॉई सोडून चाललेला असतो आणि त्याची रिप्लेसमेंट म्हणून तुम्हाला घेतलेलं असतं. ही पण केस असू शकते. तर तो जो अगोदरचा एम्प्लॉय तो जर जात असेल तर तो तुम्हाला जाताना त्याचं सगळं नॉलेज तुम्हाला देऊन जातो आणि त्याला म्हणतात के टी, नॉलेज ट्रान्सफर, बरोबर. तर तो तुम्हाला देऊन जातो आणि त्याचं काम तुम्हाला तिथून पुढे करावं लागतं. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही प्रोजेक्टमध्ये होता आणि पुढे काय करावं लागतं ते आपण प्रोजेक्ट व्हिडिओमध्ये आपल्या सांगितलेलं आहे, बघितलं नसेल तर व्हिडिओ तो बघून घ्या. आता हा प्रोजेक्टमध्ये कोण, प्रोजेक्ट म्हणजे काय, तर तो प्रोजेक्ट म्हणजे बेसिकली एखाद्या I T इंडस्ट्रीचा I T कंपनीला मिळालेला प्रोजेक्ट असतो. ओके, आता इंडस्ट्री म्हणजे काय असतं की एखाद्या मार्केटमध्ये आहे, केमिकल आहे, ऑटोमोबाईल आहे, फार्मास्युटिकल आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, बरोबर. तर अशा इंडस्ट्री असतात यांच्याकडे तेवढे म्हणजे रिसोर्सेस किंवा त्यांच्याकडे तेवढे स्किल नसतात, स्किल सेट नसतात, त्यांना तेवढी इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. म्हणून अशा मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मग या कंपन्या काय करतात, I T कंपनीला त्यांचा प्रोजेक्ट देतात, म्हणजे हा प्रोजेक्ट झाला, बरोबर. तर या हा प्रोजेक्टमध्ये कोणत्या तरी एका कंपनीचा प्रोजेक्ट असतो. ही I T company A B C private limited ही एका इंडस्ट्रीसाठी या प्रोजेक्टच्या माध्यमातून काम करत असते, याचा अर्थ असा आहे, बरोबर. मग इथे काय होतं, तुमच्या लक्षात आलं, बेंचमधून यांच्या यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आपल्याला राहावं लागतं आणि यांच्या माध्यमातून आपल्याला प्रोजेक्टमध्ये जॉब भेटतो. आणि तो कसा भेटतो मी तुम्हाला आता सांगितलं, इंटरनली आहे, कंपनीमध्ये हे अशा गोष्टी चालतात, बरोबर. आता मग इथे तुम्हाला बिलिंग वगैरे कसं होतं, तर बेसिकली आपल्याला या कंपनीमध्ये प्रोजेक्टमध्ये ह्या I T industry sorry या इंडस्ट्रीसाठी काम करत असता तुम्ही, बरोबर. मग ही इंडस्ट्री काय करते, या प्रोजेक्टसाठी जे काय बजेट असतं तर ही industry A B C private लिमिटेडला पेमेंट करते आणि मग A B C private limited मग तुम्हाला पेमेंट करतात, सगळ्यांनाच करतात, बट हे बिलिंग थोडक्यात असं असतं. मग हे ज्या गोष्टी चालत असतात तर ते कसं होतं, तर बेसिकली तुम्ही I T कंपनीमध्ये जर जॉब लागला तुमचा, प्रोजेक्टवरती काम करायला गेला तुम्ही, ठीक आहे, तर मग या गोष्टी तिथे काय असतं की आपल्याला टाईमशीट सबमिट करावं लागतं. मग काही काही कंपनीमध्ये आठवड्याला आहे, काही काही कंपनीमध्ये पंधरा दिवसाला आहे, काही काही कंपनीला महिन्याला आहे, बरोबर. तर एक टाईमशीट म्हणून असतं, ते आपल्याला सबमिट करावं लागतं, तुम्ही रोज किती तास काम केलं, काय केलं, बरोबर. मग तुम्हाला तुमचा वर्क फ्रॉम होम असेल तर त्याचा अप्रुव्हल घ्यावं लागतं. तर बेसिकली कंपनीमध्ये सगळ्या गोष्टी ईमेलवरती चालतात. तर मराठी माणसांनो, कंपनीमध्ये जर काम करत असाल तर तुम्ही प्रत्येक गोष्टी ही ईमेलवरती कम्युनिकेट करा. काही सेन्सिटिव्ह असेल किंवा काही बाकीच्या गोष्टी असतील त्या त्या खूप इम्पॉर्टंट आहेत, त्या पुढे तुम्हाला कधी कामाला येतील सांगू शकत नाही.
लक्षात आलं? तर अशा पद्धतीने हे तुम्ही I T कंपनीमध्ये आतमध्ये असं काम चालतं, तुमचा रोल तुमचा कुठे आहे कळाला असेल. आता तुम्ही म्हणताय की I T कंपनीमध्ये मी जर जॉबला लागलो आहे, मला हे कळालं आहे बाकीच्या गोष्टी, प्रोजेक्टमध्ये पण मला आता घेतलेलं आहे, मग प्रोजेक्टमध्ये काम कसं करायचं, तर ते आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बट अजून आपण फ्युचरमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये मी इन डिटेल सांगेल. आता मी इन शॉर्टमध्ये तुम्हाला कंपनीच्या आतमध्ये कसं तुम्हाला प्रोजेक्ट मिळतो किंवा बँच सिस्टम काय असते ते सांगायचं आहे. ओके, आता मला सांगा, तुम्ही या प्रोजेक्टवरती काम करताय, मग प्रोजेक्ट संपला, मग पुढे काय? तर प्रोजेक्ट संपला की मग तुम्हाला त्या प्रोजेक्टमधून रिलीज मिळतो, मग परत तुम्ही बेंचवरती येता, परत रिसोर्स मॅनेजरला कॉन्टॅक्ट करता, परत रिसोर्स मॅनेजर दुसऱ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला असाइन करून देतो, बरोबर. तर ही सायकल ही अशीच चालू असते की प्रोजेक्ट, बेंच, प्रोजेक्ट, बेंच आणि रिसोर्स मॅनेजर, बरोबर, यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या कराव्या लागतात. आता हे सगळं चालत असताना तुम्हाला एक क्वेश्चन पडला असेल की मग आपल्याला सॅलरी कधी भेटते? तर I T कंपनीमध्ये सॅलरी ही महिन्याच्या शेवटच्या दिवशी किंवा शेवटच्या दिवशी सुट्टी असेल त्याच्या आदल्या दिवशी, ओके, किंवा जे महिन्याच्या एंडला जर सॅटर्डे संडे आला, शनिवार रविवार आला तर ते शुक्रवारी, अशी सॅलरी तुम्हाला शंभर टक्के हे महिन्याच्या शेवटच्या दिवशी येते. कधी कधी last second last working day म्हणजे लास्ट वर्किंग डे आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला सॅलरी तुमच्या अकाउंटला क्रेडिट होते, बरोबर. तर अशा पद्धतीने तुमची सॅलरी क्रेडिट होते. आता ती सॅलरी कधी भेटते तुम्हाला लक्षात आलं, पण सॅलरी हाईक वगैरे याच्याबद्दल मग प्रश्न आला असेल तुमच्या मनामध्ये, चला ते पण मी क्लिअर करतो की कंपनीमध्ये कसं असतं, एक परफॉर्मन्स सायकल असते आतमध्ये की ज्याच्यावरती तुम्हाला सॅलरी हाईक, बोनसेस वगैरे भेटतात. तर आता या केसमध्ये कसं असतं की चार स्टेपमध्ये होतं. पहिल्यांदा तर planning, monitoring, reviewing and rating. तर सुरुवातीला मग प्लॅन केलं जातं की तुम्हाला काही टार्गेट दिले जातात, काही गोल्स दिले जातात, ते तुम्हाला सेट करतात, गोल सेट करतात की हे आपण तुम्हाला एक्सपेक्टेड आहे तुमच्या लेवलसाठी ते. मग तुमचं वर्षभरामध्ये ते मॉनिटर करतात की हा परफॉर्मन्स व्यवस्थित आहे का, तुम्हाला ते फीडबॅक देतात, काही एरिया ऑफ इम्प्रूव्हमेंट सांगतात ते. Then वर्षाच्या एंडला काय होतं की तुमचं एक इव्हॅल्युएशन होतं. म्हणजे काय होतं की तुम्ही जे गोल आपण ठरवून दिलेले आहेत ते कंप्लीट केले का, म्हणजे वर्षाच्या शेवटला जी सायकल असते ती, आता जानेवारी ते डिसेंबर असेल तर डिसेंबरला, एप्रिल टू मार्च असेल तर मार्चला, तर तुमचं ते गोल आहे ते चेक केलं जातं आणि त्यानुसार तुम्हाला रेटिंग दिलं जातं. ओके, ते रेटिंग म्हणजेच कसं असतं, ए, ए प्लस, ठीक आहे, किंवा तुम्हाला म्हणजे एक्सेप्शनल आहे का, किंवा A plus, B plus, C plus, ठीक आहे, असे हे रेटिंग दिले जातात आणि मग त्यानुसार तुम्हाला ते सॅलरी हाईक भेटते, त्यानुसार तुम्हाला बोनसेस भेटतात. ओके, तर अशी एक परफॉर्मन्स सायकल असते आणि त्यानुसार तुमची इन्क्रीमेंट वगैरे होत जाते आणि मग ती ॲप्लिकेबल असते. तर ह्यासाठी प्रत्येक कंपनीमध्ये प्रोसेस असतात, ही जनरल प्रोसेस तुम्हाला मी सांगितली. ओके, आणि इकडे जर बघितलं तुम्ही तर प्रोजेक्टमध्ये पण तुम्हाला कंपनीमध्ये जर तुमचा चांगला परफॉर्मन्स असेल तर तुम्हाला ते अवॉर्ड वगैरे देत असतात, मग तुम्हाला ते काही पॉईंट्स असतील किंवा काही कुपन्स असतील किंवा तुमच्या सॅलरीमध्ये काही त्याची अमाऊंट असेल, तर काही काही कंपनीमध्ये अशा ह्या गोष्टी चालतात. तर तिथे पण तुम्हाला चांगलं काम केल्याबद्दल तुम्हाला रिवॉर्ड्स वगैरे दिले जातात. परत प्रोजेक्टच्या पार्टीज वगैरे असतात, तर महिन्यातून दोन महिन्यातून तुम्हाला प्रोजेक्टची पार्टी चांगल्या ठिकाणी दिली जाते. ठीक आहे. काही इव्हेंट्स असतात, त्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करावं लागतं, मग तिथे तुम्हाला काही रेकग्निशन देतात. तर अशा गोष्टी ह्या सगळ्या आतमध्ये कंपनीमध्ये प्रोजेक्टमध्ये चाललेल्या असतात. तर हेच तुम्हाला मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की आय टीच्या कंप I T कंपनीमध्ये काम कसं चालतं. ठीक आहे. आता याच्यामध्ये पण काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला विचारा, कमेंट्समध्ये टाका आणि त्याच्या आन्सर मी शंभर टक्के देतो, कारण एकही कमेंट नाही आहे ज्याला आपण रिप्लाय करत नाही आहे. ओके, सगळ्या कमेंटला आपण रिप्लाय करतो. चालेल. तर काही क्वेश्चन असतील तर मला अवश्य विचारा. लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग, जय महाराष्ट्र मित्रांनो.